की मुळात तुम्हाला एक कल्पना कशी सुचली की एक चॅनल काढायचा आणि त्याच्यावर स्वयंपाक दाखवायचा?
याची कल्पना म्हणजे अमेरिकेतच अ, जन्माला आली. अमेरिकेमध्ये होते मी आणि अ, जे आपण विचार करतो ना, की आता हे, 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 हे आपल्याला अचीव्ह करायचंय, ते सगळं झालं होतं. अमेरिकेत गेले होते, सॉफ्टवेअर इंजिनिअर नवरा होता. बँकेमध्ये मी जॉब करायचे, ते अ, सॉफ्टवेअर इंजिनिअर त्यामुळे I T कंपनीत. अ, पण अ, वेळ खूप असायचा कारण दोघेच, नवीन नुकतंच लग्न झालं होतं. मग दोन हजार सात साली मी ब्लॉग रायटिंग करायला सुरुवात केली. म्हणजे जे घरातले पदार्थ आपण शिजवतो. कारण अ, तेव्हा I T field फार बूमवर होतं.
हं.
त्यामुळे या लोकांची घरातून जायची वेळ फिक्स असायची, पण रात्री घरी यायची वेळ फिक्स नसायची. मग अ, दोघांचा स्वयंपाक असा किती वेळ? अर्धा पाऊण तासात उरकून जायचा. मग उरलेल्या वेळात काय करायचं? मग जे काही बनवलंय घरीच, पिठलं भाकरी असेल, अ, भरलं वांगं असेल, त्याचे फोटो काढायचे, त्याच्यावर माहिती लिहायची आणि ब्लॉग स्पॉटवर पोस्ट करायची. असं सुरू केलं. असं सलग दोन वर्ष केलं. दोन हजार आठमध्ये गुगलने यूट्यूब अ, घेतलं आणि ते पहिलं व्हिडिओ स्ट्रीमिंग प्लॅटफॉर्म झालं आपलं. सो तेव्हा व्हिडिओ सर्च करायचं मी. मग तेव्हा दोनच जॉनर होते. एकतर म्युझिकमध्ये टी सिरीज होतं, सुरुवातीपासून आहे लीडिंग, आणि फूड म्हणजे आपल्या सगळ्यांचा अ, जीवनाचा अविभाज्य घटक. तर फूडमध्ये काय होतं ना, तीनच कॉन्टेंट क्रिएटर होते आणि जे ते आपापलं स्टेट रिप्रेझेंट करायचे, साऊथ इंडिया, गुजरात आणि पंजाब. पण जेव्हा मी पदार्थ सर्च करायचे की पुरणपोळी आहे, ठेचा आहे, पिठलं भाकरी, ही माहिती गुगलवरही नसायची आणि YouTubeवरही नाही. मग तिथूनच प्रेरणा घेऊन मग अ, ठरवलं की नाही, हा हे व्यासपीठ खूप छान आहे, जागतिक व्यासपीठ आहे, आपल्याला स्वयंपाकाची आवड आहे, तर या व्यासपीठावर आपली मराठमोळी खाद्यसंस्कृती आलीच पाहिजे. या हेतूने मधुराज रेसिपीची सुरुवात झाली.
फक्त मराठी रेसिपीज करायचं हे कुठून तुमच्या डोक्यात आलं?
तर यामध्ये काय झालं ना, की भारताबाहेर जेव्हा राहता ना, तेव्हा आपली संस्कृती, त्याचे पदार्थांची ओढ ही जास्त जाणवते आणि अ, कल्चरल शिफ्ट मिळतो, कारण सगळं कॉस्मो क्राऊड होतं, तुमचे मित्रमैत्रिणी पूर्ण बदलतात.
हं.
अ, तुम्ही महाराष्ट्रात राहता तेव्हा बऱ्यापैकी मराठी किंवा अमराठी भाषिक थोडे कमी असतात, पण तिथे सगळे सरमिसळ, पंजाबी आहे, गुजराती आहे, मारवाडी आहेत. मग त्या प्रत्येकांचं एक मत असायचं मराठी पदार्थांबद्दल, की मराठी पदार्थ म्हणजे तेलकट आणि खूप तिखट जाळ आणि फार काही व्हरायटी नाही, असं त्यांचं सर्वसाधारण मत होतं. आणि ते मत कुठे ना कुठे खोडून काढण्यासाठी, म्हणजे तो एक होताच पॉईंट की नाही, तुम्ही बोलताय ते चुकीचं आहे. महाराष्ट्रातली खाद्यसंस्कृती खूप विस्तृत आहे. महाराष्ट्रात तुम्ही प्रांतीय जरी बघितलं तरी कोकणची खाद्यसंस्कृती वेगळी आहे, मराठवाड्याची वेगळी आहे, पश्चिम महाराष्ट्र पूर्ण वेगळा आहे, खानदेश विदर्भ इथले पदार्थ पूर्ण वेगळे आहेत. सो इतकी विस्तृत खाद्यसंस्कृती आहे आणि अ, हा जो लोकांचा ग्रह झालेला आहे की मराठमोळे पदार्थ असेच आहे तसेच आहे, फक्त शेंगदाणेच खातात, हे पूर्ण ग्रह मोडून काढण्यासाठी म्हणून मधुराज रेसिपीची सुरुवात झाली.
सुरुवात तुम्ही इंग्लिशपासून केली.
हो, कारण तेव्हा अ, इंटरनेटचा ॲक्सेस भारताबाहेर होता. भारतात पण फार असं नव्हतं. फार-फार तर टू जी पर्यंत मजल गेली होती आपली आणि अ, त्यामुळे मग रिजनल कंटेंट अ, चालायचं नाही आणि जर पदार्थ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायचं तर मग एक भाषेचं माध्यम इंग्रजी होतं, की जेणेकरून काही फॉरेनर्स तरी असतील, की त्यांना जर काही आपले पदार्थ तयार करायचे असतील, तर त्या हेतूने मग इंग्रजी भाषेचा अ, वापर करून मराठी पदार्थ सादर करायचे.
हं. हं.
आणि अ, तो हेतू त्यावेळेला नक्कीच सफल झाला, कारण तेव्हा कंटेंट जसं की आत्ता घरोघरी पोहोचलंय, पण तेव्हा फार सीमित होत्या त्याच्या बाउंडरीज, की फार जास्त रीच नव्हता. तेव्हा मग अ, जर कोणी फॉरेनर बघत असेल तो पदार्थ किंवा तो कधी भारतामध्ये येऊन गेलाय, तर अशा खूप कमेंट यायच्या, की मी ऑस्ट्रेलियातून आहे, जर्मनमधून आहे, युरोपमधून आहे आणि हो, फॉरेनर्स.
म्हणजे फॉरेनर्स. Okay, okay.
मग आम्ही मिसळबद्दल ऐकलं होतं, पण माहिती नव्हतं की काय आहे. मग ते बघितलं आम्ही, मग आम्ही करून बघितलं. मग ही पोचपावती जी मिळायची ती कमालीची वाटायची, म्हणून मग इंग्रजी.
ओके. आणि मग हिंदी?
हिंदीचा शिफ्ट नंतर म्हणजे दोन हजार तेरा चौदा नंतर जेव्हा रिजनल म्हणजे जिओ इफेक्ट आला, घरोघरी स्मार्टफोन्स आले, सगळ्यांकडे इंटरनेटचा ॲक्सेस आला आणि फोनवर बघून तुम्ही डेटा कन्झ्युम करू शकता, हे जेव्हा लोकांना रिअलाईज झालं तेव्हा इंग्रजीमधून मग शिफ्ट आम्ही हिंदीत केलं आणि सोळामध्ये मग लोकांच्या खूप साऱ्या रिक्वेस्ट होत्या की नाही तू मातृभाषेतच सुरू कर, म्हणून मग madhurasrecipe Marathiची सुरुवात झाली.
ओके. म्हणजे दोन हजार आठ पासून दोन हजार सोळा पर्यंत तुम्ही हिंदी आणि इंग्लिशमध्ये करत होता.
इंग्रजी,
दोन हजार सोळा मध्ये तुम्ही मराठीमध्ये आला.
मराठी. हो.